MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
रांजणगाव औद्योगिक वसाहतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्रासदायक ठरत असलेल्या महाराष्ट्र एन्व्हायरो लिमिटेड या कंपनीकडून सांडपाणी व मैला ओढ्या नाल्यांमध्ये सोडत असून यामुळे तेथील स्थानिक रहिवाशांचं व सभोवतालच्या गावांचं जीवनमान व आरोग्य पूर्ण धोक्यात आलंय. या धोकादायक कंपनीच्या संदर्भात आज रांजणगाव एम I D सीमध्ये माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार अमोल कोल्हे, माजी आमदार अशोक पवार, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक देवदत्तजी निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य शेखर पांजुतकर, शिरूर तालुका भाजपा अध्यक्ष राहुल पाचरणे, पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर, युवासेना जिल्हाध्यक्ष बापू शिंदे, माजी नगरसेवक विठ्ठल पवार, दादा पाटील घावटे, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. कंपनीच्या दूषित पाण्याच्या प्रभावाखाली आलेली गावं निमगाव, भोगी, अन्नापूर, सरदवाडी, कर्डेलवाडी, कारेगाव, रामलिंग आदी गावांना या कंपनीच्या पाण्यापासून धोका निर्माण झाला आहे. या ठिकाणी अनेक जनावरे, माणसे मृत्युमुखी पडलेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज झालेल्या बैठकीत माननीय पवार साहेब व उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या कंपनी विरोधात पुढील पंधरा दिवसात ठोस निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. यावेळेस शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे शिरूर प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
नमस्कार, आपण रांजणगाव औद्योगिक वसाहतीत आलेलो आहोत. आज केंद्रीय कृषी मंत्री जे महाराष्ट्राचे नेते शरद पवार हे आज रांजणगाव औद्योगिक एम I D C वसाहतीमध्ये आले होते. महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड या कंपनीनं जो घातक कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा उद्योग या एम I D सीमध्ये चालू केलेला आहे, या उद्योगातून आ- परिसरातल्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचं जो टी डी एस आहे तो अतिशय खराब झालेला आहे. त्यामुळं गावातली, पंचक्रोशीतली सर्व अ, जनता या एम I D सीच्या या औद्योगिक वसाहतीत हा प्रकल्प आणलेला महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड या कंपनीच्या विरोधात एकजूट झालेले आहेत आणि आज माननीय शरद पवार व उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले आहे की या त्या पंधरा दिवसात मुंबईमध्ये मिटिंग लावून या निर्णयाचा, जो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय असेल तो घेतला जाईल. याबद्दल या गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया तीव्र होत्या आणि ही कंपनी आम्हाला मोबदला दिल्याशिवाय बंद करू नये ही ग्रामस्थांची मागणी होती. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, रांजणगाव औद्योगिक वसाहत.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.